तर गाईस तुम्हाला असं एकदा
तुम्ही म्हणसाल की आमचं घर असं मोकळं का झालं, तर आम्ही हे घर खाली करणार आहे आता.
<laughs>
आम्ही आता चाललो भाड्याने राहायला चाललो आम्ही, म्हणून आता आम्ही सगळं पॅकिंग करतोय.
खाली आम्ही चाललो आता घर सोडून भाड्याने राहायला चाललो.
काय सांगायचं तुम्हाला,
भर पिशवी चल, भर पिशवीत गोदड आहे.
आता आम्ही सगळं पिशवीत भरतोय हे सगळं, तुम्ही बघू शकता आता सगळं
लाचचा दिवस आहे घरामध्ये, बघायचं सगळा पसारा काढलाय बाहेर का चाललंय बघ. भर ग भर पटपट चल.
भरतोय ते.
हे बघा सगळं खाली केलंय हे बघा. तर आता आम्ही चाललोय, सगळं काढलंय बाहेर. तर हे बघू शकता तुम्ही सगळं काढलंय, पसाराच पसारा झालाय. <laughs> ठीक आहे मग. तर हे सगळं मोकळं गेलेलं आहे. मोकळं पण किती छान वाटतंय घर बघा ना, विचार.
नवीन घरात आल्यासारखं वाटतंय ना, पहिल्यांदा आपण आलतो तेव्हा असंच होतं आमचं घर, काहीच नव्हतं आमच्या घरात.
<laughs>
तुम्ही बघू शकता आमचं घर किती घाण झालंय. हे भिंती बघा,
हे बघा फळा केलाय, फळा पोरांनी फळा.
हे बघा, हे बघा, ते सोडा, हे बघा, हे कोपरा पण बघा, हे कोपरा
हे बघा हे बघा हे बघा अभ्यासाचे ठिकाण बघा पोरांचे. आई बाबा इकडे बघा.
इकडे बघा,
हे तर आमच्या आवडीने बघा की काय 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 केलंय याच्यावरती यार,
कला दाखवले त्यांनी ते.
कलाकृती दाखवली एकदम नाही का बोले तो.
म्हणजे आमच्या घराला फक्त एक वर्ष झालाय. एक वर्षाच्या आधीच मी तर म्हणते सहा महिन्यातच मला आमचं घर एवढं पोरांनी घाण केलं होतं, सहा महिन्याच्या आधीच.
हम्म
आता तरी एक वर्ष होऊन गेलाय घराला, म्हणजे एक वर्ष होऊन गेलाय. आता एक वर्ष मला वाटते जानेवारीमध्ये एक वर्ष झालं, आता एक दीड वर्ष झालं पकडा तुम्ही.
हम्म होऊन गेला तर दो, दोन दीड वर्ष झाले.
दीड वर्षाच्या आधीच ह्यांनी म्हणजे सहा सात महिन्यातच एवढं घाण केलं होतं अक्षरशः घर. अर्ध घाण केलेलं, त्यानंतर अजून घाण केलं. तर आता आम्ही फायनली म्हणलं की जाऊ द्या, आपण
गणपती बाप्पा आलेत
गणपती बाप्पा येणार आहेत आणि आपल्या घरी असे घाण भिंती छान नाही वाटत आहे, कारण की आपण एवढे व्हिडिओ वगैरे काढतो आणि पूर्ण भिंती माग फुल घाण येतात. तुम्हाला अजून
आणि लोक बोलतात पण, हा बोलणार आहे किती घाण केलेत त्या भिंती म्हणतात ना.
म्हणतात का,
हिला नाही सांगितलं मी, खराब वाटतं म्हणून मी हिला नाही सांगितलं.
म्हणजे मला टाइम नाही भेटत कमेंट वाचायला, पण जाऊ द्या, बोलणार बोलते. आता लहान मुलं आहेत आपल्या घरामध्ये, ते घाण करणारच आणि आमच्याच लहान मुलांनीच केले म्हणून आता काय बोलणार. आता त्यांना सांगून ठेवले की आता काहीच करायचं नाहीये. आता आपण कलर देणार आहे घराला, कारण की गणपती बाप्पा पण येणार आहे आणि आपलं घर पण असं भिंती घाण झालेलं. आम्ही दहा वेळा तेच बोलत असतो, पण कसं असतं आम्हाला वेळ पण नाही मिळाला. आणि आता आम्ही खरं तर वेळ काढून, कारण की आता गणपती बाप्पा येणार आहे, आपलं घर पण छान स्वच्छ पाहिजे, आपले सगळे सणसूद येणार आहेत आणि मेन गोष्ट आपलं घर स्वच्छ पाहिजे, कारण की भिंती मेन गोष्ट, घर किती स्वच्छ ठेवलं माझ्या मुलांनी, भिंती एवढ्या घाण केल्या की त्याला स्वच्छ करायला काय पर्यायच नाही,
हे बघा कुठपर्यंत आलेत, कुठपर्यंत आल्यात.
काहीच जागा नाही.
आमची हॉल मधली भिंत जी फ्रंट आहे ही तर बघा.
तरी सुद्धा आम्ही ह्या भिंतीला म्हणजे वॉलपेपर लावून झाकून टाकले.
हा ही वाली ही पण लय घाण केली पण ह्याच्यावरती आम्ही वॉलपेपर लावला त्यामुळे इतकी सुंदर दिसते.
हो,
नाहीतर हे बघा हा ओ हे बघा कुठं हे बघा चिंगम लावले चिंगम.
इथं चिंगम लावलं आवनीने, चिंगम चिंगम लावल्या.
<laughs>
म्हणजे माझे मुलं कुठंच थांबले नाहीयेत. जेवढं करता येईल ना घाण तेवढं घाण त्यांनी,
ह्याच्यावर पण लिहिते ती काचावरती, तुम्हाला माहिती नाही.
म्हणजे त्यांनी जेवढा प्रयत्न करता येईल ना घर घाण करायचा तेवढा प्रयत्न चालू ठेवलाय.
<laughs> आताच तिला सांगितलंय सकाळ सकाळ.
अजून पण भीती आहे, ती काही करते म्हणजे ह्याच्या पेनाने लिहिती, स्केच पेनाने लिहिते.
हे बघा हे इथं आहे ना लिहिलेलं आहे बघा, हे बघा
तिनेच लिहिलंय वाटतं हे पण.
हे बघा नाही एवढं चांगलं आरुषने लिहिलं, एवढं थोडी चांगलं आवनी लिहिलं आहे, आरुषने लिहिलंय ते.
हा मग हे कुणी लिहिलंय?
विठ्ठल भाऊ
हा या सनी भाऊ. तर हे सनी भाऊंना बोलवलंय पेंट मारायला आपल्या घरी आज. सनी भाऊ हत्यारा वित्यारा घेऊन आले सगळे. तर आतलं मोकळं केलं सनी भाऊ, कुठं आतनं चालू करता का?
आपण चालतंय ना.
चेअर आणावं लागेल बाहेर. अहो ते ब्लँकेट ठेवा ना आपल्याला.
कुठलं आत ठेवायचं का त्याला?
हा आत ठेवू ना, म्हणजे हे घाण नाही होणार ब्लँकेट.
ठीक आहे चालतंय,
हा हे काढावं लागेल ताई.
लावतोय डायरेक्ट अखंड. इथं कुठं खेळे मारायचेत का? हा ग खेळेला खेळे मारायचेत का इकडे कुठं?
हम्म
इथं नाही ना करत.
हा ताई आता मारायचं असेल ना तर मारून टाका. कसं माहिती आहे का, मग ते असं बाजूला खड्डा झालं ना मग ते भरायला बी नाही आता.
हा
आपल्या हॉलमध्येच मारायचं का?
हॉलमध्ये शिवाला बोलत थांब,
चालणार ना, घेऊन ठेवा मग आत.
घेऊन नाही त्याला द्यायला लागेल ते सगळं घेऊन चालले दोन.
मग मारून घ्या.
तर हे गादीला लावण्यासाठी असं करतात तर तुम्ही म्हणता नाही असं का करतात? तर या गादीवरती धूळ नाही उडाव म्हणून हे लावतात. टेक्नॉलॉजी.
मग ते जॉईंट असलं ना
ह्याच्यावर जर धूळ बसली तर निघणार नाही.
ह्याच्यावर, हा माहित आहे ते हे आहे ना रफ.
तरी मला वाटतं की आपण नाही का ते चाललं ते सोपं क्लीनर वाल्याला बोलू आपण नका.
सनीची पोरगी ही असं म्हणले होते.
म्हणले डायरेक्ट तुमची मुलगी आहे म्हणून ती लाईव्ह तेव्हा ती पण होती आली.
हा म्हणजे ती होती, आम्ही लाईव्ह गेलो होतो आणि मग तिला ओळखलं कोणतरी, बोले सनीची पोरगी सनीची पोरगी.
कॅम्प मधले सगळं सगळे ओळखतात ना.
हा
आले सनीची पोरगी आलिशा.
हा ह्या गाठी तोडायला लागतात ना.
झालं सगळं.
पहिला आतला माल बनवून टाकू, आहे का नाही मित्र भाऊ?
हम्म हम्म अजून आहे बारकी बादली पाहिजे असेल तर तुम्हाला.
आतला माल बनवून नाही ना बस. ह्याच्यामध्ये आता आपल्याला पहिलं कोणचं
तर हे फॅन पुसून घेतात ते. आता आम्ही ते सिलिंगला पण
मला वाटते कलर झाल्यावरती परत याला नाही का यांनी त्या ह्यानी पुसू ह्यानी काय म्हणतात त्याला,
कॉलिन कॉलिन
ते वाला औषध आणलेलं आहे ना, त्यांनी पुसलं चालेल. हम्म
नको त्याने, नका आता पुसू, काय फायदा नाही.
धुळे काय
जाळ्या वगैरे इथं पण आहेत.
पुढं
हे काय कोपरा कोपरा
आला की असं वाटलं पाहिजे की डायरेक्ट दुबईला आलाय.
दुबईचं काय
कुठला कलर मारणार?
तर काय आमचं शिव चाललंय केरलाला, तर तुम्हाला कोणाला भेटायचं असेल शिवाला तर नक्की भेटू शकता, फोटो बिटो देईन तो तुम्हाला.
हम्म.
तर बिचारा खरंच चाललाय पंधरा दिवसासाठी. तर लाचची गाठ भेट घ्यायला आलाय. चहा पे म्हणलं नको, म्हणला पैसे पाठवा पाच हजार रुपये. <laughs> हा पाच हजार रुपये पाठवा, आता पाच हजार द्यायला लागणार. काम चालू झाले. करंट बसले बुक्की मारा.
बुक्की नाही लाकडाने हाणायला.
घाबरलं ना, बटन चालूच होत रे.
हम्म. चार्जिंग केलं काय नाही, नाही बंद आहे राव. बाहेर काढा थोडं बाहेर.
काय
अहो हलकं लाव की.
हम्म.
दरबारा कर मग. तो म्हणतो बटन चालू ठेवून करा.
हम्म, बस हलकं लावा.
देख भाई,
बंद आहे.
देख भाई, कधी असं करायचं नाही. त्याला दाखव. ओके
इकडं पण पाडायचं ना होल.
उधर भी मारने का लल्ला.
हे बस एवढं.
ह्यांची फ्रेम लावणार आहे उद्या जाऊन लय मोठे स्टार होणार आहे ते. तर ह्यांची हा बरोबर आहे लाला, बरोबर आहे.
हो बघा. हम्म.
आणि त्यांचं उद्योजकांचं लावलंय फ्रेम तिथं. कारागीर बघितला, कारागीर टेप घेऊन होल मारतात. अंदाज बिंदाज तसला नाही, एकदम मापात काम करणार, क्वालिटी मध्ये पैसे पण क्वालिटीच घेणार, विषय देत नाही.
भाऊ आहे माझा, पैसे कशाला घेणार आहे?
तुझे नाही का आता तू आता कस्टमर पाठवून द्या तुमच्या भावाला म्हणल्यावर काय, हा तुमचा भाव आहे फुकट करून लावून द्या.
त्यांना देणार ते पैशानी करून.
मग कसं आहे, मापात पाप नाही, एकदम लाईन मध्ये काम करणार. लाईन दोरी बघा,
दोरी
बघ ना कसं. ए थांब ना, रुका भाई.
आता बघ ह्यांना बघा
ए बुक्की बिक्की मारायचं आहे ना.
लाकूड घेऊन बसते, थांबा.
थांब बाबा, आईला करंट वाचायचं. बघ रे, बंद झाली.
चालू आहे, चालू बंद झाली बरोबर.
बघ.
बंद आहे, बंद आहे.
ये बाबा थांबा, शिव बटनचा बंद आहे माझा. भीती वाटते रे मला, पोरांची लय भीती वाटते. हा राहू दे, ती हे भरणार आहेत, पुट्टी भरणार आहेत. थांब खेळ ऐका बघू आपण.
आधी खिळे लावायला लागते.
थांब, कसं आहे माणूस आता डायरेक्ट चाललाय केरळला का आम्हाला बाहेर देशातले काम येणार आहे आणि तुझे आत्ताचे कामाचे पैसे फोटोतल्या माणसाकडनं घ्यायचे. आ कसं आहे
बरोबर आहे ना?
नाही
अल्लू अर्जुन?
हम्म? बरोबर आहे.
हे बरोबर आहे, बरोबर शिव.
बरोबर आहे.
हा मग
हम्म भारी वाटत.
असं वाटतंय का नाही सेलिब्रेटच्या घरी आलोय म्हणून? <laughs> खरं खरं सांगायचं. फोटो बघ ना कसा एकदम कडक दिलाय. कुठला फोटो माहिती आहे हा? सांग. हा कसे आहे माझी फॅन फॉलोईंग, कशी आहे माझी फॅन फॉलोईंग?
हे काय आमची फॅन फॉलोइंग
हे ना, हे पण माझीच फॅन फॉलोईंग आहे.
कमी नाही का त्यात?
असं ना डोकं चाला ना पसारा बघून घरात, खरं खरं सांग.
बसले मी आता कारण की कामाला लागले.
बघायचा कलर कलर कसा झालाय बघायचा तुम्हाला छानपैकी.
सुकल्यावर दिसत आता.
हा आता असं वाटणार बाहेर देशातलं घर घरी आलोय आपण. आहे का नाही सनी भाऊ? सुकल्यावर कडक दिसेल ना?
हा हा हा
मस्त दिसतोय का व्हिडिओ मध्ये तर छान दिसतोय.
हम्म सुकल्यावर छान दिसेल.
बाहेर कलर लागेल हाताला, बाहेर बाबा बाबा तुला मारायचंय कलर
त्याचे पण डाग काढले, ह्याच्यावर पण होतं खाटवर बघा ना, सगळं काढलं बघा.
ते. हा ना, हा खालीपर्यंत हात गेला तुमचा.
हा, नाही नाही खालपर्यंत नाही गेलं ते.
नाही म्हणजे सोप्यावर ह्याच्यावर पडला असेल बेडवर.
हम्म.
मस्त दिसतोय. ए बाहेर जाऊ, बाहेर जाऊ कलर, ए बाहेर जाऊ. हिच्या तोंडाला मारा कलर, हिच्या तोंडाला मारा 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 मारा. लावू का असं लोरल फिरू का? मग बाहेर चल, नाही तर अंगावर पडतो कलर. हम्म
आपल्याला बनवायचं आता साबुदाणा खिचडी, कारण की आपला आहे उपवास सोमवार.
<laughs> आपला आहे उपास, आपला म्हणजे माझा पण आहे.
आपला म्हणजे तुमचा आणि माझा.
अच्छा हा का, तरी सोमवार धरायला लागली, चांगली गोष्ट आहे. महादेव नक्कीच तुझ्यावरती कृपा करतील.
श्रावण सोमवार धरलेत मी.
सगळे सोमवार धर तू, नक्कीच महादेवाची कृपा तुझ्या होईल.
होत नाही ना.
महादेव खुश होतील तुझ्यावरती, कळलं का?
धरेल ना धर.
आदेश महादेव मानायचं. मग
काय नाही, किचन मध्ये थांबले ना तिथून माझं नाव नाही दिसत आहे मला म्हणून.
नाव नाही तुला, मी बरं खाली बसलेलं दिसतो मग बरोबर.
तुम्ही लय मोठे, तेवढूच नाही तुम्ही, हे एवढूस आहे, एवढूस आहे फक्त हे.
हा ना, हा ना, एवढे तुला हिला ना सगळं काही दिसत नाही, पण मी कुठं बसलो ते बरं मी तुला दिसतो.
आणि तुम्ही केवढे एवढे, आणि तुमचे कपडे तुम्ही कुठं असेल तिथे दिसता मला, दिसणारच.
हा
नाकापासून डोक्यापर्यंत ओळखते की मी तुम्हाला. मग मला तुम्ही कुठं पण थांबले ना तरी दिसता. माहितीये का काल तुम्ही तिथनं बघत होते मला त्या चिन्याच्या दुकानाच्या इथनं असे थांबले आणि असे असे तुम्ही बघत होते ना वरती, बघत होते का नाही सांगा?
हा कुठं? हा हम्म मग हा मग तुला बरं एवढं लांबचं दिसलं. आता चिन्याच दुकान कुठे आहे?
दिसलं मला तरी पण.
आणि तुला घरातलं हे तिला बघा ना, इकडचं इथं हे दिसा ना, ह्याच्यावरचं नाव काय नाही दिसा. हिला बरं मी दिसतो तुला एवढा लांबचा.
हम्म.
त्याच्यावरती पण काहीतरी झाकून ठेवलं पाहिजे.
एवढा पसारा झालाय. किचन ओट्यावर ठेवलं तर ऍक्च्युली
चिकट झालंय, चिकट.
चिकट ना
हम्म हम्म
तूळ बसून, कारण की फ्रीजवर असल्यामुळे एवढ्या वर मला म्हणजे आठवड्यात ना मी जेव्हा डस्टिंग करते तेव्हा मला जमत नाही डस्टिंग करायला एवढं वर असल्यामुळे.
हम्म हम्म
मी कधीतरी ते पण वरती चढून फक्त काच पुसते, मला वरचं जमत नाही पुसायला, एकदम टोकाला येते. बघू शकता खूप पसारा झालाय घरात, खूप म्हणजे खूप. हे सगळं क्लिनिंग करायचंय मला. हा?
अगं मम्मी, मला पॉकेट मध्ये माझ्या सगळे चोर सामान टाकायचे.
काय टाकायचं?
सगळे सामान.
सगळं सामान.
याच कोणी तर चोर हा ना चोरील ना मग माझं कोणी तर.
बघू काय काय टाकलंय.
हे पैसे उसे.
पैसे मला बघू दे की मग.
हा,
अगं बघू दे. हे फोटो बिटो कशाला?
अगं मम्मी, सगळे फोटो लिंक मध्ये जाणार.
हम्म?
क्लीन मध्ये.
कशामध्ये?
क्लीन.
आ
क्लीन क्ले.
क्लीन.
त्याच्यामध्ये जायचे पैसे सगळे. वावरे पैसे जाणार.
बापरे
प्लीज मध्ये वावरे पैसे दिले नाही ना मला. वावरे पैसे बिलिक साके.
बापरे. हम्म हम्म हम्म.
हा हा तुला माहिती आहे.
आवनी
हा, मम्मीनी सांगितलं ते पप्पाचं वस्तू खायचे.
काय सांगितलंय मम्मीन तुला? हा तर हिनी तिथं देवापाशी थोडी खिचडी ठेवली. ती म्हणली देवा पुढं काढ. अरे खाऊ तर दे देवाला. <laughs>
पहिले मला तुला.
तर आज उपास आहे आमचा सोमवारचा आणि ही खिचडी बनवली आज मस्तपैकी हिनी. आणि बाकीचं तर काय विचारूच नका. हे बघताय वातावरण आजचा अख्खा दहा वाजेपर्यंत नुसतं काम लागणार आहे. तिखट आहे ना?
हम्म. तर हे आवनीचे भांडी कुंडी लावतात ते.
पडलेत नाही इथं खाली. हापसा फॅन. पाणी कधी यायचं याच्यात?
मला बसून झोप यायला लागली.
<laughs> ला जवाब कसं लावलंय? छान आहे का नाही?
चांगलं लावलं. त्याला धुवायचंय आता. तर कलर असा सुकलाय आणि आता कलर खूप मस्त दिसतोय. रात्री तुम्हाला रात्री एकदा व्ह्यू दाखवू आम्ही. खूप मस्त दिसतोय लाईट कलर. आणि इथे आम्ही असाच हाफ व्हाईट देणार आहे. कॉम्बिनेशन कलर दिलाय म्हणजे असं थोडंसं वेगळं एकाच भिंतीला फक्त.
मम्मी दादा दादाने मला खाऊन घेत.
खाऊ घेतला?
हा. स्नेक स्नेक.
आलास? तिकडं तिकडं.
इथं ठेवतो ना मा माझी कंबर दुखते म्हणून पेप्सी आणली.
कंबर दुखती म्हणून पेप्सी.
काय पण हा.
आरुष.
हे मामा कसला बसतो रे.
हम्म. जेवला की नाही तू? टिफिन खाल्ला की नाही? कोणी?
अवनी छोटीशी.
नाही.
काय चाललंय घरात?
कोणी?
बघितलं का नाही?
कोणी?
कलर मारते.
कोणी सांगितलं तुला? होय.
काल व्हिडिओ बनवत होते ना कलर मारायचे म्हणून.
कधी? काय पण सांगते तुला, थोडी माहिती कलर मारायचं होतं.
नाही काय.
हो झालं का? बर. ते
कलर निघतोय हो तो.
हम्म नवीन कलर येतोय बघ ना, ते भलतंच कसलं झालं हे बेकार. याला तर
तरी साफ करून ठेवलं मी आता.
<laughs> नाही नाही हा
मैं डर गया ना, मैं बोला इधर कैसे आ गई?
<laughs> ते बघ ते बघ
अरे ले ना, इधर पूरा पाउडर है.
आ या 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 बसा बसा पावडर मध्ये बसा.
पप्पे दे.
हसायला लागलं.
वाव, इथं पण पेंट केला.
मम्मा, हाँ मम्मा,
ए, छान दिसतंय ना आता? नाही केला अजून.
पाउडर है मम्मा,
अहो नाही केला. ते पांढरं शुभ्र झालं भिंती म्हणून चांगलं दिसतात.
पाउडर है मम्मा, पा.
याला धर की बाद झालं, जाऊ दे. संध्याकाळचे सहा वाजून गेलेत,
साडेसहा.
साडेसहा झालेत, बसायचंच काम चाललंय नुसतं.
मग काय करायचं आता, पसारा उरकू पण नाही शकत ना, एवढं पसारा म्हणजे धूळ आहे. आता इथलं थोडंसं केलंय साफ, पण खालचं काहीच पुसलं नाही, पुसू पण नाही शकत ना, कारण की एकत्र सगळं पुसता यावं, म्हणजे एकत्रच एकदा सगळी घाण एक इथून जे सुरुवात केली डायरेक्ट एंड करायचं,
हम्म.
म्हणजे आपल्याला रात्र होणार.
बघूया आपण. मला मीटिंग, मला जायचंय राहून.
मग मला परत तुम्हाला जायचंय नऊला.
तर आता फायनली ही रूम तर झाली, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते. हा कलर कसा आहे माझ्या चॉईसचा.
हम्म
हा हा इकडं बघ इकडं बघ, हा कलर गाईज माझ्या चॉईसचा आहे.
हम्म
तर हिला ब्राह्मणाने पण सांगितलंय चॉईसच्या बाबतीत तुमचे मिस्टर.
हम्म हा ब्राह्मणचं नका ऐकू.
<laughs>
माझ्या चॉईसचा कलर आहे सांगायला काय तुम्हाला काय लागलंय?
तर आता हे आता सगळा लोड आता ह्याच्यावरती येणार आहे. आता खरं काम आत्ता चालू झालेलं आहे खरं तर.
हेच नाही, अजून भरपूर काम आहे माहिती आहे. उद्या भांडी काढायचेत मला आता.
हम्म. तर आता आपल्या बाहेरचा हॉलचा पण कलर आता होतच आलाय बऱ्यापैकी. आता एक हात लाचचा चालू आहे, बघू शकता तुम्ही. हे असा पसारा ठेवलाय, ह्या पोरी इथं बाहेर खेळतात, ते मंदिर इकडे घेतलंय. अशा पद्धतीने आता चालू आहे. नेट पोच, नेट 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 पोच.
पुसणार तुम्ही काय करणार आहे?
एक एक सुद्धा डाग नाही राहिला पाहिजे, एक सुद्धा.
तुम्ही काय करणार आहे? तुम्ही काय करणार आहे?
मी नाचणार आता गाणं लावलेत.
हम्म.
झालंय का चांगलं?
मस्त वाटतो.
<laughs> तर गाईज आता घरातलं बऱ्यापैकी काम उरकलेलं आहे. तर तुम्हाला फायनल आमचा बेडरूम बघायला पण भेटेल की असं कसा दिसतोय पेंट, एकदम मस्त असा. आणि दीक्षाने भरपूर असं काम आता उरकलेलं आहे तिचं. तर कुठपर्यंत आलं आता हिचं बेसिंग घासणं चालू आहे आणि मला एक मीटिंग आहे, त्यामुळे मला जावं लागतंय. आता वाजलेत किती, मी आठचा टाइम दिला होता, सव्वा आठ झालेत, त्यामुळे मला जाणं गरजेचं आहे खूप. तर बऱ्यापैकी आम्ही सामान पण इकडचं तिकडं केलेलं आहे आणि थोडंसं पेंट सुकतोय म्हणून मी राहिलं काम, नाहीतर मी हे सुद्धा काम करून गेलो असतो. तर आता हे बघा, बघू शकता तुम्ही कसं राहिलंय पेंट, असं थोडा सुकायचं राहिलंय आणि बाकीचं फक्त एवढे सामान राहिलेलं लावायचं. तर हे तर धुवायला जाणार आहेत आणि इकडचं टेबल वगैरे आणि बाकी झाडू मारायचं फक्त. बाकी तर मंदिर आणि आमचा इकडचा जो हे होता बॉक्स तो इकडं आम्ही घेतलाय, शिफ्टिंग केलाय. कसा वाटतोय तो पण नक्की सांगा, छान वाटत असेल तर ठीक आहे. आणि ही एक फ्रेम आम्ही घरामध्ये आता ॲड केलेली आहे. आणि तुम्हाला अजून नवीन नवीन काय काय आम्ही कुठं कुठे जागा चेंज केली तुम्हाला बघायला मजा येणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटतोय व्हिडिओ. आणि आवनी तुला अभ्यास नाही का आज? तर चला बघूया, मी जरा आता मीटिंगला जाऊन येतो, नक्की काय होतंय त्याच्यामध्ये ते पण तुम्हाला कळेल. आणि ही खास मीटिंग आहे, तुमच्या भेटीला लवकरच काहीतरी येणार आहे, त्यासाठी चाललेलं आहे. तर बघूया पुढं काय होतं आणि तुम्हाला अजून काय दाखवते. तर गाईज फायनली अख्खा कलर मारून झाला आणि घर स्वच्छ पण झालेलं आहे. आता भरपूर झोपायचा टाईम झाला आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला अख्खा दाखवणार. ही पण भरपूर थकली. तर चला बघूया कसा घराला कलर मारला आणि आता वेगळं काय डेकोरेट केलं ते नक्कीच बघूया. तर चला मी तुम्हाला दाखवतो. तर गाईज बघू शकता सकाळी कसं होतं आणि आता कसं झालंय. तर ह्या छान पद्धतीने असा कलर मारलाय. आणि इथं आमच्याकडं एक वेगळे हे लावलं होतं, तर हे आमचं बाहेर होतं लावलेलं सुरक्षा कवच नजरचं, तर ते आम्ही आतमध्ये घेतलं. महाराजांची फ्रेम आहे तिथं ठेवली. आणि हा माझा फोटो आणि हा अवॉर्ड ह्याला आम्ही इकडं वरती लावले आणि खूप छान दिसतंय, एक नंबर दिसतंय असं.
आणि म्हणजे आता इथे थोडंसं गॅप ठेवलं आहे, कारण की इथं थोडंसं ओलं होतं आतल्या भागात, त्यामुळे थोडासा म्हणजे गॅप ठेवला आहे. आणि ॲक्च्युली म्हणजे मी स हे तर गेले होते मीटिंगला, मग मी पूर्ण घर रेडी केलं. आणि कसं झालं, आम्ही मम्मीने जेवण बनवलं होतं, म्हणजे मी खूप थकले होते. हे पण मला म्हणले की आपण बाहेर जाऊ, पण मम्मी मला दुपारीच म्हणली होती की तू ये, म्हणजे तिला माहिती आहे आता किती झालं मम्मी की मी दिवसभर काम करून थकणार, म्हणून ती मला म्हणली संध्याकाळी तू ये माझ्याकडे जेवायला. मग मी काम करून दहा साडेदहाला मम्मीकडे गेले आणि आत्ता आलो तर आरुषला खूप झोप आली, त्यामुळे तो झोपून गेला.
झोपून गेला.
आणि घर ऑलमोस्ट सगळं झालंय, पण मला असं वाटतंय आम्ही थोडेसे म्हणजे चेंजेस म्हणजे एवढे नाही केले, पण तिथं ते देवाऱ्याच्या बाजूला ठेवले, ते छान वाटतंय का नक्की सांगा.
हम्म. आता हा वाला आमचा जो <clears throat> boxes आहे ते वाले, हा इथं होता ना, तर याला आम्ही आता एकदा देवाड्याच्या बाजूला घेतला. आणि ही वाली फ्रेम आमच्याकडे अशीच होती, सरस्वतीची, तर ही आम्ही इकडे लावली मंदिराच्या बाजूला आणि बाकीचं हे असं केलं आहे. तर खूप छान वाटतंय आता घर. हे माझी फ्रेम पण लावली, ज्या अशाच इथं उभ्या होत्या, इथं इथं माझी फ्रेम इथं, ते आवड इथं, तर हे सगळे अशा पद्धतीने होतं. तर याला असं थोडंसं डेकोरेट केलं. नक्कीच सांगा कमेंटमध्ये कसं वाटतंय. तर हे इथं पण आम्ही थोडंसं आता लाईट जास्त उजेड दिसतोय तुम्हाला नाही का, तर हा असा थोडासा लेव्हेंडर कलरमध्ये हा कलर आम्ही इकडं पण मारला. आणि हा आहे आमचं बेडरूम. बेडरूमला पण सांगा कसा वाटतं इकडं. आता हे थोडासा पसारा पडलाय, अवनी खेळत होती इकडे, तर ही फ्रेम हाय तिथंच ठेवली आणि अवनीला आत्ता बड्डेला आली होती ती इकडे लावली. आणि हा कलर कसा वाटतोय बेडरूममध्ये, ज्या टायमाला चादर वगैरे असेल त्या टायमाला खूप छान वाटेल. आणि हे ही वाली भिंत पण बघू शकता, छान वाटते ना आता. तर आता थोडंसं डेकोरेट करायचं राहिलं अजून, इकडचे झाडं वगैरे धुवायला दिलेले आहेत. आणि हे असं दिसतंय, छान वाटतंय ना कलर, मस्त वाटतंय. तरी पण आता उद्या बघूया, अजून भरपूर कामं राहिलेत, थोडंसं मंदिर साफ करायचं राहिले, <laughs> लय कामं राहिले तसं बघायला गेलं तर. सगळे आता सगळेजण थकलेत. तर गाईज कसा वाटला व्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हो, ब्लॉग कसा वाटला नक्कीच म्हणजे सांगा. अजून थोडंसं राहिलंय म्हणजे का थोडंसं म्हणजे मंदिर वगैरे राहिले आणि भांडी वगैरे पण राहिलेत थोडेफारचे. <laughs> तशी मी ऑलमोस्ट सगळी डस्टिंग म्हणजे केली आहे, मी खूप केलं, म्हणजे जिने वगैरे पुसून घेतले, जेवढं करता येईल मी तेवढं सगळं केलं, उद्यावर नाही ढकललं, कारण की एकदाच होतं ते धूळ वगैरे साफ करणं. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला चेंजेस अजून काय वाटले तर ते पण तुम्ही सांगू शकता की
मला पण हे आवडले, मस्त दिसतं इकडं.
हा हे छान दिसतंय, पण तुम्हाला काय असं वाटलं तर तुम्ही सुद्धा सांगू शकता कमेंटमध्ये.
आता आपल्याला फक्त माझ्या फ्रेमच्या जागी गोल्डन प्लेट आणायची इकडे. तर लवकर आपल्या माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणे की तुम्हाला आमची व्हिडिओचे अपडेट राहतील.
येत राहते. आणि थोडाफार राहिलं, जसं की हे बघा हे अवनी आरुचा पसारा आहे, तर असं थोडंफार राहिलेलं आहे, ते थोडं थोडं मला उचलायचं. आणि चला आता खूप रात्र झाले, Good night.
Good night guys.
आता साडेबारा वाजले.
तर bye bye, good night, good night.
चला चला bye bye guys.
कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा.